नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
Chaitanya public school and junior कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शरद काळे यांना दिल्लीमध्ये डॉक्टरेट प्रदान. अब्दुल्ला, तालुका शिरोळ येथील चैतन्य शिक्षण समूहाचे प्राचार्य आणि चैतन्य public school and junior college सैनिक पॅटर्न निवासी शाळेचे प्राचार्य शरद काळे सर यांना वेबिक युनिव्हर्सिटीकडून डॉक्टरेट phd पदवी दिल्ली येथील hotel I T C welcome या पंचतारांकित हॉटेलमध्ये एका शानदार सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दिल्ली येथील I T C welcome या पंचतारांकित हॉटेलमध्ये एका शानदार सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. या युनिव्हर्सिटीच्या वतीने ब्रोयोस बोझोकी यांच्या शुभहस्ते पदवीदान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. चैतन्य शिक्षण समूहाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात विविध प्रयोग करत मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी राबवलेले उपक्रम आणि अभ्यासक्रमातील नवनवीन संकल्पना अध्यापनासाठी वापरत विद्यार्थ्यात होणारे सकारात्मक बदल याबाबतचा अभ्यासपूर्ण प्रबंध त्यांनी सादर केला होता. आज दिल्लीमध्ये या कार्यक्रमात चैतन्य शिक्षण समूहात काम करताना विद्यार्थ्यांवर सकारात्मक बदलासाठी राबवले उपक्रम आणि त्यांची फलश्रुती यावर अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केले. त्यांना याकामी कोल्हापूर विभागीय जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, माजी प्राचार्य I C Shaikh, Sangli जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विकास सलगर यांचे मार्गदर्शन लाभले, तर चैतन्य शिक्षण समूहाचे संस्थापक आणि ज्येष्ठ बंधू डॉक्टर दशरथ काळे सर यांची प्रेरणा लाभली. अब्दुल्लाट सारख्या ग्रामीण भागात एक यशस्वी प्राचार्य म्हणून काम करताना आंतरराष्ट्रीय विद्यापीठाची डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बघत राहा फक्त शिवराज न्यूज, महाराष्ट्राचा नवीन ब्रँड बी सोबत. चंद्रशिला कॉमर्स अकॅडमी, इचलकरंजी. इचलकरंजी शहरातील कॉमर्स क्षेत्रातील करिअर घडवणारी नामांकित अकॅडमी म्हणजेच प्राध्यापक आनंद कोडी सरांची चंद्रशिला कॉमर्स अकॅडमी, इचलकरंजी. सुसज्ज वर्गरचना, उत्कृष्ट स्टाफ, स्टडी रूम आणि मोटिवेशनल गेस्ट लेक्चर्सनी परिपूर्ण चंद्रशिला कॉमर्स अकॅडमी, इचलकरंजी. अकाउंटंट असो अथवा सीए, या करिअरच्या उज्ज्वल भविष्यासाठी चंद्रशिला कॉमर्स अकॅडमी, इचलकरंजी. आपल्या पाल्याच्या गणित, विज्ञान, इंग्रजी विषयाच्या परिपूर्ण तयारीसाठी आजच संपर्क करा. चंद्रशिला कॉमर्स अकॅडमी, प्रबोधिनी वाचनालय समोर, इचलकरंजी. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याहत्तर अठ्ठावन्न. एक वेळ जरूर भेट द्या. चंद्रशिला commerce academy, Ichalkaranji.